हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय पोह्याचे कटलेट. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत. ते एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेले आहेत, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर आपल्याला एक छोटी वाटी भरून पोहे घ्यायचेत. त्याला 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या आणि थोडंसं एक 5 मिनटं भिजत ठेवा. जाड पोहे घेतलेले आहेत मी, कोणतेही पोहे घेतले तरी चालेल. तर बघा भिजत ठेवले, पोहे एकदम छानपैकी भिजलेले आहेत. आता पोह्याला थोडंसं आपण चुरा करून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 बटाटे लागणार आहेत, छोटे छोट्या साईजचे 3-4 बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता बटाट्याला पण आपण मॅश करून घेणार आहोत. आणि यामध्ये टाकणार आहोत तांदळाचं पीठ, अर्धी वाटी किंवा 3 ते 4 चमचे घ्या. आणि याच्या जागी तुम्ही ब्रेडचा चुरा जरी टाकला तरी चालतो, किंवा टोस्टच्या पॅकेटमध्ये जो चुरा भुगा असतो राहिलेला तो टाकायचा, त्याच्यानं पण छानपैकी टेस्ट येते. आणि काही मसाले टाकले जसं की गरम मसाला, धणे पावडर, लाल तिखट आणि हळद, आणि एक छोटासा कांदा घेतला आणि कोथिंबीर. आता याला सर्वांना आपण मिक्स करून घेणार आहोत आणि याचे छोटे छोटे कटलेट बनवून घ्यायचे. ब्रेडचा चुरा टाकला तर एकदम असा क्रंचीपणा येतो, किंवा मग तांदळाचं पीठ टाकलं त्याच्यानं पण येतो. तर दोन्हीपैकी एक टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर अशाच प्रकारे सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत बघा मी. तर आता याला आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं, एकदम कमी तेलामध्ये तेल टाकायचं आहे पॅनमध्ये आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूनं पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे बघा, एकदम हलकंसं गोल्डन झालं पाहिजे. लहान मुलांना आवडणारी डिश आहे, डब्यासाठी तर एकदम छान आहे. तर झटपट होणारी रेसिपी आहे कमी साहित्यामध्ये, तर नक्कीच करून बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा एकदम छान कटलेट आपले बनवून रेडी झालेले आहेत. आणि वरतून आता थोडासा सॉस घ्यायचा आहे, किंवा नुसतं जरी खाल्ले किंवा पुदिन्याची चटणी, खट्टी मिठी चटणी चिंचाची त्याच्यासोबत पण छान लागतात, एकदम छान झालेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.